हाय हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल आणि हा कोण आहे? शंभू. शंभू. सो चला, सगळं झालेलं आहे, लग्न अटेंड करून झालंय आणि अवघे 8 दिवस आता शाळेसाठी उरले. शंभू, इकडे लवकर. अवघे 8 दिवस शाळेसाठी उरले. शाळेची तर आमची अजून शॉपिंगच नाही झाली आहे. छोटा, आज शॉपिंग करायला जायचं का शाळेची? तर विचार करतोय शाळेची शॉपिंग करायला जाऊयात. सो चलो.
मौसमी प्रीत नहीं वो जो बीत जाए.
आम्ही ज्या दुकानात आलोय त्याच दुकानात बघा शाळेसाठीची सगळी गर्दी दिसते. बॅगसाठी आहे, साठी आहे. कोणती घ्यायची आम्हाला असा विचार पडलाय. आणि ह्या शंभूचं तर काही वेगळंच चाललंय. काय आपण काय घ्यायला आलोय, तू काय घेतोय? हा, आता आम्ही आलोय बॅग वगैरे घ्यायला अशातल्या. शंभू, कोणती घेणार आहेस? रेड रेडच आहे.
दुसरे कलर दाखव रे.
आमची वॉटो बॅग आणि टिफिन घेतला गेलाय. एक निवडून घेतो तो की मला ही पपी आहे का त्याला? बर, हे बघ, हा बघ कलर माऊ आहे रे शंभू. हे बघ आबू. <laughs> अजून दाखव ना.
अजून दाखव. रॅबिटला कान पण आहे.
रॅबिट आहे, रॅबिट. त्याला लाव ना पाठीला. शंभू बघ, पाठीला लाव.
पाटीला लावायची असते बॅग.
शाळेची बॅग कुठे लावायची आणि वॉटर बॅग गळ्यात घ्यायची.
कशी लावायची असते बॅग? आणि दुसरे बंद. पाटीला लावायची असते.
<laughs> तो तर काढून टाकतो. शंभू लाव ना. अरे ही तर लावून बघ, मग आपण घेऊयात ना.
कितीला आहे रे?
दाखव दाखव दाखव.
कोणतीही घेतो का?
हे पा, हे पा, रॅबिटच घ्यायची आहे, पण ती लावून तर दाखव पाठीला.
रॅबिट घेतो.
शंभू, पाठीला लावून दाखव ना एकदा खाली उतरून.
और डिझाईन आहे क्या? काही घेतो. हे बघ, ही. काही घेतो.
शंभूला सुद्धा चॉईस आहे बाबा. वॉटर बॅगला चॉईस, बॅगला रॅबिटच आवडलंय.
कोणती? कोणती? हेच घ्यायचे का रॅबिट?
आधी तू बॅग लावून दाखव ना बेटा आपल्याला. चॉईस करा रे देवा. आता शंभूच्या चॉईसने सगळं घ्यायला लागणार आहे आम्हाला. त्याला लावून दाखव ना आधी. अरे घालून तर दाखव त्याला ती बॅग.
ही घेतो. हा, ही घेतो का ही? कोणती घेतो सांग.
लावून दाखव ना शंभू, लावून घे आधी.
छोटी होती रे.
शंभूपेक्षा ते दप्तर मलाच घेऊन जावं लागणार आहे. शाळेत सोडायला जाणार. शंभू घेतो की नाही काय माहिती. म्हणजे वजन मलाच घ्यावं लागणार आहे सुरुवातीचे काही दिवस की मी घेत. लावून बघू दे, होतं का तुला आधी?
<laughs> फार हे केलं तू, बंद लहान केलेस, बंद लहान केले. हे काय ते दप्तर मोडून गेलं. वा, शंभू चालला शाळेत. थोडे बेल्ट मोठे कर. बघू दे शंभू, आईकडे बघ, आईकडे. उभा राहा, उभा राहा. वा शंभू, इकडे बघ पटकन.
शंभूसाठी घेतलं बॅग, schoolbag. ती मस्त पाठीला लावून घेतली भाऊने आतापासूनच. चाललाय तो काजल सोबत. मस्तपैकी मार्केटमध्ये फिरणं चाललंय. शंभू, आवडली का बॅग तुला? बॅग आवडली?
चलायचं.
चला.
सो शाळेची शॉपिंगला सुरुवात झाली आहे. टिफिन घेतला गेला, वॉटर बॅग आणि बॅग घेतली. आता घरी जाऊन तुम्हाला व्यवस्थित आम्ही सगळं दाखवू, काय काय घेतलंय आणि कसं कसं घेतलंय. आतापासूनच लटकवून घेतलंय शंभूने तर. आता बॅग मला हातात देऊन दिली आहे. किवी आहे शंभू, ती किवी आहे, किवी. आणि आम्ही घ्यायला आलेलो आहे आंबे. किवी घ्यायची आहे का?
हळूहळू सगळे फ्रुट्स दाखव.
ही नाशपाती आहे ना? तेच नाशपातीच.
आणि ये कौन सा आम है?
सही है, लेना तो है, इसलिए तो आए हम भी. शंभूचं काय चाललंय? शंभूला चाललंय किवीच घ्यायची आहे. पा, स्वतःच्या बॅगमध्ये भरणं चाललंय. असं का?
एक नंबर क्वालिटी, क्वालिटी देखो ऐसा है.
मजा आहे. थोड्या वेळासाठी दप्तर घेऊन घेतलं.
आंबे. आंबे घेतले, किवी घेतले, जांभळं घेतले, किवी, जांभळं.
जांभू घेतला.
आणि शंभूला हातामध्ये खायला लिची, लिची.
एक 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 घ्यायची. चला. सो गाईज, शंभू वॉटर बॅग घालून दाखव. आहे बघा, आम्ही अशी वॉटर बॅग घेतली आहे. अरे दाखव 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 दाखव. ओहो, आता मला मात्र सवय करावी लागणार आहे, कारण हे पाय पा कसं पाणी प्यायचं. आजोबांना दाखव माझी वॉटर बॅग.
त्याचा वास घेऊन पाहिला का? फूड ग्रेड मटेरियल आहे का?
हो हो, वास घेऊन पाहिला. टिफिन दाखव आजोबांना. छोटासा टिफिन आणलाय म्हणा, दाखव. ए भाऊ, मी पाणी भरून देते. टिफिन दाखव आजोबांना आधी.
दाखव आजोबांना डब्बा. शाळेत टिफिन नेत जाईल म्हणा मी.
टिफिन नाही म्हणायचं याला, डब्बा. हा, शाळेत डबा न्यायचा ना खाऊ न्यायला.
आणि शंभू, तुझ्या बॅगवर काय सांग आजोबाला पटकन.
बॅग दाखव बॅग.
काढ हे काढ.
schoolbag कुठे तुझी?
तुझ्या बॅगवर कशाचं चित्र आहे पटकन दाखव. हं.
schoolbag कुठे? schoolbag
नाही, schoolbag रे बेटा, दप्तर. दप्तर कुठे आपल्या शाळेचं? हे नाही, ते
ते बघ ते काय करते ससा काय काय आहे?
रॅबिट आहे की काय दाखव आजोबांना. आणि कसं लावायचं आणि मी लावून दाखवते. थांब थांब थांब. या बॅग मध्ये बघा, आम्ही येता येता सामान भरून आणलंय. हे बघ, हे बघ, हे बघ, किवी आणताय आता, किवी आण, किवी आण.
पहिले बॅग लाव, पहिले बॅग लाव पहिले.
हा, हे बघ, रॅबिटची बॅग आहे बरं आजोबा. हे बघा, ओहो, शंभू चालला शाळेत. <laughs> दाखव आजोबाला, दाखव ना आजोबाला, दाखव.
काय शंभू आहे?
अरे जरा थांब, त्याला सांगते.
मी वापरतो.
घेऊ आ
उघडून देऊ, उघडून देऊ.
तुला म्हटलं जरा धुवून देते.
हे काय आहे बेटा? हम्म? नाव सांग. किवी, किवी. हे पहिले कचऱ्यात फेकून ये.
नको नको नको, डस नाही. तो ते हाताने उघडतो, त्याला कळतं का? आणि याच्यात आणले आम्ही जांभूळ. जांभूळ आणले आज, जांभळ. ए आधी तुझी
आधी खाऊन घे.
नाही, आणि आता त्याला ते पाणी नको पिऊ देऊ.
हा किवी खाऊन घे.
ऐकणार नाही तो आता. नंतर आपण नंतर पिऊ, नंतर नंतर पिऊ.
किवी आम्हाला जरा शंभूला सवय लावावी लागणार आहे. ए राम, फेकू नको ना. तू फेकशील तर तुला असं नाही, असं नाही, असं नाही. अरे स्ट्रॉने ओढायचं असतं पाणी. आम्हाला अजून हे शिकायचंय. स्ट्रॉने अजून शंभूला पाणी पिता येत नाही जास्त व्यवस्थित. हा पी असं.
कधी कारण दिलंच नाहीये कधी.
अरे वेडे, असं नाही पिऊ रे. ती गळ्यात घालून दाखव बरं वॉटर बॅग. आणि मी पिऊन दाखवते तुला कसं प्यायचं. पी.
काय आलं?
जमलं नाही. हे बघ असं मी पिऊन दाखवते बघ. थांब.
ओढ ओढ. येतंय का?
अरे मग मी प्यायली ना.
तू ओढून बघ बरं, येतंय का?
थोडं ना आमच्या शंभूला वॉटर बॅगची सवय नसल्याने त्याला जरा पाणी व्यवस्थित स्ट्रॉने ओढता येत नाही आणि पिता येत नाही स्वतः. म्हणूनच आम्ही 8 दिवस आधी तयारी करतोय की ते जमलं पाहिजे, बॅग अशी लटकवली पाहिजे. आता कुठपर्यंत होईल? वॉटर बॅग घ्यायला गेलो, इतक्या महाग महाग, 750, 850. आणि आता प्रयोग पाहिला ना, आणल्या आणल्या दिल फेकून, नको पाणी पिऊ म्हटलं तर.
आज आंबे आणले तर म्हटलं आंब्याचा रस आणि पुरी करायची. मात्र मला फार आवडते. मला आंबा रस आणि पुरी, त्याच्यासोबत बटाट्याची भाजी आणि कुरडया. मस्ती चालू आहे शंभूची. आधी आंब्याचा रस करायचा आहे आणि मग पुरीसाठी भिजवून ठेवलंय, मग गरम गरम पोळ्या तळायच्या आहेत.
आंब्याचा रस तयार आहे आणि आज आम्ही आणलेला आहे हापूस आंबा. सुंदर असा रस तयार आहे आणि आई तळते मस्त गरमागरम पुऱ्या.
थांब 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 थांब, हात लावू नको.
हे बघा किती छान फुगलेले आहेत.
हो हो हो.
Very good. चला काजल लवकर आहो. काय रे, ये ये मी देतो तुला, ये ये मी देतो.
काय देऊ तुला? हा शंभू, कोणासाठी पुरी करतोय? आपा. आणि बाकीच्यांनी उपाशी राहायचंय का? थांब आता, थांब, मी सांगते, मी सांगते. पलट तिला असं. काय घ्यायला गेला?
पीठ लावायला,
पीठ लावायला गेला.
पीठ लावायचं राहिलं.
तुझं पोरग तुला उपाशी नाही ठेवणार. कच्चा पक्का का ना हो. अगं बाई, डबा आला.
बघ काय आणलं त्याने, बघ बरोबर आणलं त्याने.
आई लावून दिल, आई लावून देईल. बस घे. हा लाट आता.
कणिक लावून आणली त्याने बरोबर कणकेचा डबा.
हा तड. सांडू नको रे बाबा.
बघा आजोबा,
हा बापरे, पहिली का बस.
ए आपल्या पॅन्टला नाही पुसायचं ते.
हा कोण जेवेल पण ही पुरी?
चित्रात बघ आधी काय दिसतंय. स्क्रीन चौकोन बघ कुठे ती पोळी.
थांब ना जरा. कर बेटा कर.
सेंटरला
आता आंबा रसही खाऊ घालू का करता करता? बरं चला, आज आमच्याकडे केलंय छान आंब्याचा रस आणि पोळी. आप्पाला मात्र शंभू उपाशी ठेवणार नाही. थांब मी करून देते. हा घे लाट आता, घे लाट. नुसतं पीठ नसतं लावायचं नुसतं.
हो हो
आता पीठ नको लावू, बस झालाय. आता त्या डब्यावर बसायचं की काय? नाही रे, राज्य येतील आता, रागवतील. तू लाट लाट घे बेटा लाट.
आल्या भांड्यावर आले.
हा
एक सगळं दिसत ना चित्रात, कोण बिल्ड बघ.
आपा पोळी घे रे, जेवायला बस रे.
हा परत मागे सरका अजून.
हा करा. झालं का? वा मस्त. हो गाईस, चला आता पुरी आणि रस खायची आहे.
लोकांना भूतान विश्वास आहे. मग त्या पाण्यामध्ये उंदीर तरंगतात, अरे बाबा, मुंग्या मांजरी तरंगतात.
आजोबाला जेवायचंय हे पाहून घ्या.
खा.
काय उतर खाली,
एकदा मी असं जात होतो आणि बघतो पाऊस झाला, मी गुडघाभर पाण्यातून चालत होतो.
उतर, जेवू दे. शंभू
घरचे लोक भेटायला आले होते, तर जाऊ की नको जाऊ.
थांब तू पडशील पडशील पडशील.
हसताय.
ते आले आहेत काय माहीत नाही, म्हणजे एक वार असतो ठरलेला, पण आम्ही असं गेलो.
सो गाईज, आजपासून शंभूच्या शाळेच्या शॉपिंगला सुरुवात झालेली आहे. मोटर बॅग आणि डबा घेतला, तिथे मला काही शूट करणं जमलं नाही, मात्र नंतर मी शूट केलंय. घरी आलो, छान जेवण वगैरे झालंय. शंभू राजे आता लवकरच शाळेत जाणार आहे. अजून 8 दिवसात सुट्ट्या आहे, अजून 8 दिवस मजा करून घ्यायची आहे त्याला. मस्त खा प्या झोपा, मग शाळा सुरू झाली की खरी मजा चालू होणार आहे की नाही. लवकर उठा, त्यासाठी त्याला आम्ही गेले 8 दिवस झाले सकाळी रोज लवकर उठतोय. Thank you so much for watching. Bye bye.